माझी मायना ग, मायना ग, तुझी हाऊस पुरवीन, तुला जोडीन नगरला नेईन. की गाडी चांदी का सीट, आओ चले डार्लिंग, चलो डबल सीट.
मग ऐका ना, आपण ना माझ्या घरी जाऊ आणि तुम्ही बोला माझ्या घरच्यांशी, आपण लग्न करू.
अरे वा. आईला बाईलाच भारी दिसते रे काय मग? हा भारी आहे बाई. आईला ह्यो आयटम लय भारी रे हा. पाहिला तसा दुसरा असा. हा हा झिगाटे.
ला, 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 ला. ला, ला, ला.
तुमचे मी आणि माझे तुम्ही, वाट किती बघावी मोक्याची. अग देईन तुला कायमची पुरी दौलत ही 3 लाखाची. हा ये बी ना भारी हा. मायला काय भारी होती रे ती तिघी बी. हा लय जबरदस्त होते रे वा. आईला पण आपल्याला मालकाने इथं हे दारी धारा लावले, ते करायला लावलंय, रानात काम करायला लावलंय मरणाचं. हा आपलं काय मन लागाना गड्या, परत त्यांच्याकडे जावं लागन गाड्या त्या तिघीकडे बी. लय भारी आयटम आहे पण.
लिंबच दिसेना बाई असतं एक.
हा तुमचे मी अन माझे तुम्ही, वाट किती बघावी मोक्याची. अग देईन तुला कायमची पोरी दौलत ही 3 लाखाची.
अय्या.
देईन तुला कायमची पोरी दौलत ही 3 लाखाची.
काय बोलता, खरंच?
हा.
3 लाखाची दौलत मला?
लाखाची. हा.
द्या ना मग.
लय पैसा आहे आपल्याकडं.
हा ना?
हा.
चालेल, मी तुमच्याशी लग्न करेन मग.
करतात ना?
हा.
हा, मग अजून काय झालंच नाही.
नाही?
नाही ना.
तरी मला वाटलंच तुम्ही एवढे बापरे भारी आणि एवढी दौलत आहे तुमची.
हा. लय आहे आपल्याकडं बाई.
हे सगळं तुमचं आहे?
हा, सगळं आपलंच आहे.
अरे वा वा वा, भारीच ना.
हे तळ सगळं आपल्या वावरातूनच गेलेलं आहे इकडचं.
हा ना?
हा.
ऐका ना, माझं बी नाही लग्न झालं, हे ना लोक त्रास नको द्यायला म्हणून सहज घालते.
बोल. हा. आज का?
हा.
नाही ना, मग चालन चालन.
आणि मला पण तुम्ही लय आवडले.
आज ना?
हा. मग ऐका ना, आपण ना माझ्या घरी जाऊ आणि तुम्ही बोला माझ्या घरच्यांशी, आपण लग्न करू.
अरे वा. आईला बाईला टपक्यात लगेच तयार झाली रे लग्नाला. हा होतय होतय होत.
काय म्हणले?
काय नाही, काय नाही.
चला ना मग, चला जाऊ.
चालेल का?
हा चला.
अहो थांबा ना 2 मिनिटं.
बोला ना.
मला ना मार्केटला जायचं होतं, मला सोडता का तुम्ही?
हा, तुमच्यासाठी कधी पण.
हो चला.
अहो बाई, हेच काय आपल्याकडे हेलिकॉप्टर सगळं आहे तुम्हाला सोडवायला.
हा.
गाडी लय भारी आहे हा तुमची.
2.5 लाखाची गाडी आहे आपली.
2.5 लाखाची आहे?
हा, तुम्ही बाईक याच्यावर जाता काय तुम्ही?
नाही नाही, लय भारी आहे हा तुमची बाईक.
हा. आपल्याकडे लय पैसा आहे बाई, आम्हा पैसा आहे. हा, चौकड बँकी फुल भरलेले आहेत आपल्यावाल्या.
खरंच का?
हा, लय पैसा आहे आपल्याकडं.
ऐका ना.
हा.
तुम्ही माझ्यासोबत लग्न करशाल का?
हा, तवाच.
माझा ना नवरा चांगला नाहीये, काय चवाच नाहीये, त्याच्याकडे पैसे पण नसतात, काही कुठे शॉपिंगला काय नाही.
हा.
तुमच्याकडे तर गाडी पण लई भारी, माझ्याकडे नवऱ्याच्याकडे सायकल पण नाहीये. चालतं का माझ्यासोबत लग्न करा तुम्ही?
बाई, तुम्हाला गाडी सगळं शिकीन मी.
खरं का?
हा.
खरंच?
सोने की गाडी, चांदी का सीट, आओ चले डार्लिंग, चलो डबल सीट.
चलो चलो.
सोने की गाडी, चांदी का सीट, आओ चले डार्लिंग, चलो डबल सीट.
बाई, माझा हात पण पुराणा कुठे रेशू पण नाही राहिले. इथं खाली सगळे कच्चेच आहेत, वरतीच आहेत सगळे पिकलेले. अहो थांबा ना.
बोल ना.
ऐका ना, मला थोडे बोर काढून देता का हो?
किती काढू?
दोन चार द्या काढून.
दोन चार ने भागन का?
हा, भागते.
जादा काढून देतो ना.
खरं?
हा.
माझ्यासाठी देता ना तुम्ही काढून?
हा.
ते काय ना, माझे हात पण नाही पुरू राहिले.
नाही का?
नाही ना.
हे बघ, हे बघ, तुझ्यासाठी काही पण हो.
अय्यो, मला तुम्ही बोर दिलं.
हा, आज उद्या का गोळू का वळू का वळू का?
म्हणजे?
अशी वर होळी का?
असं वय. हा.
मग खाली पडते तबा देते तर खाली पडून राहिलेत.
हा हा हा, इथं पण पडले.
हा बा, इथं, हा बा, हा बा, हा बा.
बस बस बस, लय झाले.
हे बघ.
बस, तुम्ही लयच मदत करता.
मी लय भारी.
हा का? पण तुम्ही असे फाटके कपडे का बरं घातले?
हा. नाही, हे आपली ना सवय आहे मला.
हा. म्हणजे ते असं दाखवायचं नसतं का तुम्हाला लय मी आहे म्हणून?
हा, नाही नाही, आपल्याकडे ना लय आहे, पण आपण दाखवत नाही. आपलं राणी मानत असं आहे पहिल्यापासून.
सिंपल. हा, म्हणजे साधं राहायचं, लोकांना दाखवायचं नाही.
हा, साधं राहायचं. हा हा हा.
बरं ऐका ना, तुमचं लग्न झालेलं आहे का?
मग आपलं लग्न होय?
हा.
म्हणलं होतं एक तिकडे एक इकडे. नाही, अजून नाही झालं मग आपलं लग्न.
नाही झालं?
नाही नाही.
मग तर चांगलंच आहे.
हा.
तुमचा स्वभाव लय चांगला आहे बर का.
हा.
मला लय आवडला तुमचा स्वभाव.
नाही, आपण पहिल्यापासूनच चांगले येते.
ऐका ना, माझं पण लग्न नाही काय नाही अजून.
बोल ना. हा.
कॉलेज पूर्ण झालंय माझं.
हा.
मग करता का माझ्यासोबत लग्न?
आयो! एक, दुसरी, तीन नंबर. हा हा, काय नाही काय नाही काय नाही.
ले? काय नाही. आणि तुम्ही तशी दिसता पण लय भारी ना.
नाही नाही, होईल ना. माझी मैना ग, मैना ग, तुझी हाऊस पूर्वी ना. माझी मैना ग, मैना ग, तुझी हाऊस पूर्वी ना. तुला जोडीन मुंबईला नेईन, तुला जोडीन पुण्याला फिरवीन. माझी माईना ग, माईना ग, माझी माईना ग, माईना ग, तुझी हाऊस पुरवीन, तुला जोडीन नगरला नेईन, तुला जोडीन नगरला नेईन.
चला मग.
माझी माईना ग, माईना ग, तुझी हाऊस पुरवीन, माझी माईना ग. माझी माईना ग.
अ, बाबड्या, बाबड्या. अरे झोपला काय?
काय राव मालक, तुम्ही कशाला आले राव? मला इथं चांगलं स्वप्न पडलं होतं इथं.
आम्ही चक्कर मारायला आलो.
हा.
चक्कर मारायला आलो, काम केलं का नाही?
नाही नाही, मला आजचं काम, पैसे बिशे काय देऊ नका आजच्या, मला झोपू दे जरा. जा राव तुम्ही. चांगलं स्वप्न पडलं होतं बा भारी.
अय बाबड्या, अरे झोपला काय परत?
काय राव तुम्ही अ, मालक, तुम्हाला सांगितलं ना राव, एक तर इथं स्वप्न चालू होतं चांगलं भारी. हा?
काय स्वप्न?
तुम्ही का उशीर आले?
कवचे आलोय मी, बघतोय तू घोरतोय घोरतोय.
हा. बोला बरं.
पाऊस यायची पाळी झाली, आपलं हे काम करायचंय, लसूण काढून घ्यायचं आहे.
बर बर.
ही छत्री घेऊन आलोय मी पावसामुळं.
हा, काढू काढू काढू, आता नंतर काढू. हो, पडू दे मला जरा शिक, जरा स्वप्न चालू आहे जरा, तुम्ही जा.
परत येतो मी, हे उठतोय का नाही परत येतो बघायला.
माझी मैना ग, मैना ग, तुझे हाऊस पूर्वीन, तुला जोडीन मुंबईला नेईन, तुला जोडीन पुण्याला फिरवीन. माझी मैना ग, मैना ग, तुझी हाऊस पूर्वीन, तुला जोडीन मुंबईला नेईन. आईला तिघी तिघी प्रेमात पडे होते आपल्या. आईला ह्या मालकानी ना असं तर नाही लग्न होऊ दिलं, पण कमीत कमी स्वप्नात बी लग्न नाही होऊ दिलं बा. हा, पण लय भारी स्वप्न होतं ना वा. तिघी लय भारी होत्या गाड्या. आता काम करतो आता. मायला काय असं धरलं होतं त्या पोरीन भारी. हा बागलात माझं सगळं लग्न करशील का? ते दोन साडीवाली एक, ती गोरटेली एक, एक काळी सावळी होती ती एक भारी. हा हा, तिघी तिघी होत्या बाबा माझ्या स्वप्नात आलेल्या, किती भारी होत्या. माझी माईना ग, मायना ग, तुझी हाऊस पूर्वीन, तुला जोडीन नगरला नेईन, तुला जोडीन पुण्याला फिरवीन. माझी माईना ग, मायना ग, तुझी हाऊस पूर्वीन, माझी माईना ग.